नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. हल्ली प्रत्यक्षात लग्नाचं आमंत्रण देण्याऐवजी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून लग्नपत्रिका पाठवली जाते. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून लग्नपत्रिका पाठवणं हे अधिक सोयीस्कर आणि पैसे आणि वेळ वाचवणारी गोष्ट आहे. छापलेली पत्रिका स्वतः भेटून देण्यात खूप वेळ जातो आणि पैसेही अधिक खर्च होतात. मात्र आता हे माध्यमही सायबर गुन्हेगार यांच्या टार्गेटवर असून या माध्यमाचा वापर करून ही फसवणूक केली जात आहे. सामान्य वाटणारा एक लग्नाच्या आमंत्रणाचा मेसेज तुमच्यासाठी किती घातक ठरू शकतो याची तुम्ही कदाचित कल्पनाही केली नसेल. चला जाणून घेऊया या स्कॅम बद्दल काही अधिक माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्हॉट्सअप मेसेजचा वापर करून फसवणुकीला सुरुवात होते. एका अज्ञात नंबरवरनं तुम्हाला एक मेसेज येतो ज्यात लग्नाचं आमंत्रण असतं. तुम्हाला आलेला मेसेज हा डॉक्युमेंट फॉर्मॅटचा असल्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की एक टेक्स्ट फाईल आहे ज्यात एक लग्नपत्रिका आहे, पण ती टेक्स्ट फाईल नसून ती असते एक APK file. या APK फाईलमध्ये लपलेलं असतं ते म्हणजे एक मालवेअर. ज्या लोकांना माहिती नाहीये मालवेअर म्हणजे नक्की काय, त्यांना मी सांगू इच्छितो की मालवेअर ही एक सॉफ्टवेअरची अशी कॅटेगरी आहे की जी चुकीच्या इंटेन्शनसाठी किंवा वाईट हेतूने बिल्ड केली गेली आहे. तर हे मालवेअर तुम्ही इनडायरेक्टली अननोईंगली तुमच्या फोनवर डाउनलोड करता आणि ते सॉफ्टवेअर मग इन्स्टॉल होतं. इन्स्टॉल झाल्यानंतर तुमच्या फोनवर असलेला डेटा, तुमचे मेसेजेस, तुमचे कॉल लॉग्स हे सगळे हॅकर्सना ॲक्सेसिबल होतात. हॅकर्सना तुमच्या फोनचा, तुमच्या मोबाईलचा, तुमच्या डिव्हाइसचा रिमोट ॲक्सेस मिळू शकतो, म्हणजे ते जिकडे कुठे बसले तिकडून ते तुमचा फोन कंट्रोल करू शकतात. आणि मग तुमच्या नावाने मेसेज पाठवणं किंवा तुमचाच फोन यूज करून कॉल करणं ह्या सगळ्या गोष्टी ते तिकडे बसून कंट्रोल करू शकतात. तुमच्या फोनचा वापर करून खंडणी मागितली जाऊ शकते किंवा तुमचं नाव घेऊन मी आता खूप अडचणीत आहे, मला लगेचच तुम्ही मला अमुक अमुक पैसे पाठवा असं तुमच्याच कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या लोकांना मेसेजेस पाठवले जाऊ शकतात. पासवर्ड आणि बँकेचे व्यवहार हे हॅकर्स मॉनिटर करू शकतात आणि मग वेगवेगळ्या युक्त्या करून तुमच्या बँक अकाउंटमधनं पैसे काढले जाऊ शकतात, तुमची लाखोंची फसवणूक केली जाऊ शकते. आणि हे सगळं होत असताना तुम्हाला कळणारही नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी बॅकग्राऊंडमध्ये चालतात. आणि म्हणूनच मित्रांनो, एखाद्या अननोन नंबरवरनं जर तुम्हाला एखादा मेसेज आला ज्यात एक फाईल आहे तर ती अजिबात डाउनलोड करू नका. आणि तुम्हाला जर उत्सुकता असेल की हा मेसेज कोणी केला असेल तर तो मोबाईल नंबर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा ट्रू कॉलर सारख्या ॲपवर चेक करा की हा नंबर नक्की कोणाचा आहे. तुमच्या घरी जर कोणी वयस्कर मंडळी असतील किंवा अशी काही लोक असतील की ज्यांचा ITशी एवढा संबंध नाहीये तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून आपल्या परिचयातील लोकांना सतर्क करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.